मंडळी, महायुतीमधील नाराजी नाट्य अजूनही संपायचं नाव घेत नाहीये. आधी मुख्यमंत्री पद, त्यानंतर आता पालकमंत्री पदावरून रायगडमध्ये सुरू असलेले रुसवे फुगवे जरा जास्तच प्रकर्षानं समोर आले. रायगडमध्ये घेण्यात आलेल्या डीपीडीसी म्हणजेच जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनी दांडी मारली, ज्यामुळे तिथली खदखद पुन्हा एकदा दिसू लागली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही बैठक बोलावलेली होती. या बैठकीला फक्त अजित पवार गटाचे आणि काही प्रशासकीय अधिकारीच हजर होते, तर बाकी शिंदे गटाने त्याकडे सपशेल पाठ फिरवलेली होती. या घटनेवरून शिंदे गटाने उघड उघड नाराजीचा मेसेज दिलाय. त्यातच अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची वाढती जवळीक यावरून अंजली दमानिया यांनी सुद्धा एक स्टेटमेंट दिलाय. अंजली दमानिया म्हणतात की अजित पवार यांना जवळ घेऊन eknath shinde यांना दूर करण्याची देवेंद्र फडणवीस यांची रणनीती दिसते आहे. आता त्यामध्ये कितपत तथ्य आहे? खरंच फडणवीसांची ही खेळी आहे का? मैदानात eknath shinde आणि अजित पवार यांना उभं करून भाजपचा सेफ गेम चालू आहे का? या सगळ्याबद्दल सविस्तर पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, नुकतीच रायगड जिल्हा नियोजन समितीची ऑनलाईन बैठक झाली. उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी ही बैठक बोलावलेली होती. या बैठकीला मंत्री आदिती तटकरे, जिल्हाधिकारी आणि इतर प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. पण या बैठकीला शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे ना कोणते आमदार हजर होते ना कोणते मंत्री हजर होते. शिंदे गटाने या बैठकीला अनुपस्थित राहत थेट नाराजीचा मेसेज दिलाय. जिल्ह्यातील कामं, त्यासाठीचा निधी, खर्च याचं नियोजन या बैठकीमध्ये केलं जातं, पण त्यावेळी शिंदे गटाने दांडी मारली. यावर कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी शिंदे गटाला या बैठकीची कोणतीही कल्पना नव्हती अशी प्रतिक्रिया दिली आणि ज्यामुळे अजूनच गोंधळ वाढला. तर दुसरीकडे अजितदादा गटाने मात्र हा दावा थेट खोडून काढत भरत गोगावले यांना निमंत्रण दिल्याचं म्हटलंय. मंडळी, रायगडच्या पालकमंत्री पदासाठी अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदे गटात चांगलीच रस्सीखेच सुरू होती. शिंदेच्या शिवसेनेत भरत गोगावले या पदासाठी इच्छुक होते, पण नेमकं हे पद आदिती तटकरे यांच्याकडे गेलं आणि शिंदे गटाने आपला नाराजीचा सूर उमटवायला सुरुवात केली. बरं, हे एवढ्यावरच संपत नाही, तर राज्यातील आपत्ती व्यवस्थापन समितीमधून सुद्धा eknath shinde यांना वगळण्यात आलंय. मुंबईतील जुलै दोन हजार पाच सालच्या पुरानंतर ही समिती स्थापन करण्यात आलेली होती. मुख्यमंत्री हे या समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस हे या समितीच्या प्रमुख पदाची सूत्र सांभाळत आहेत. विशेष म्हणजे या नव्या समितीमध्ये अजित पवार यांना सुद्धा स्थान मिळाले, परंतु eknath shinde यांना यातून वगळण्यात आले आणि त्यामुळेच राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले. आपत्ती व्यवस्थापनामध्ये नगरविकास खात्याची भूमिका कायमच महत्त्वाची ठरते. या खात्याचे मंत्री आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून यंत्रणा आणि मदत संबंधित घटनास्थळापर्यंत पोहोचवली जाते.
तरी सुद्धा eknath shinde यांना आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये न घेतल्यामुळे सुद्धा शिंदे गट आता नाराज दिसतोय. या व्यतिरिक्त राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती मुख्यमंत्रीपदी असताना एकनाथ शिंदेंनी तीर्थदर्शन योजनेची घोषणा केलेली होती. ज्येष्ठ नागरिकांना प्रमुख स्थळांचे तीर्थदर्शन मोफत घडवलं जात होतं. मात्र आता ही तीर्थदर्शन योजना थांबवण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीसांनी घेतलाय. तसेच नव्या सरकारकडून आनंदाचा शिधा आणि शिवभोजन थाळी या योजना सुद्धा आता बंद करण्याबाबत विचार सुरू आहे. या संदर्भात मंत्रिमंडळ बैठकीत सुद्धा चर्चा झाल्याची माहिती मिळते. मंडळी, आधी eknath shinde, त्यानंतर आता त्यांचे मंत्री नाराज असल्याच्या बातम्या येत आहेत. कारण या ना त्या कारणानं शिंदेचे शिलेदार सरकारमध्ये असून सुद्धा नाराज दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी उद्योगमंत्री उदय सामंत शिंदे गटातून फुटतील आणि भाजप बरोबर जातील असं भाकीत केलं जात होतं आणि राज्याच्या राजकारणात उदय सामंतांचं वजन अचानक वाढलं होतं. त्याच उदय सामंतांनी नाराज होऊन अधिकाऱ्यांना एक पत्र लिहिलं. खात्यातले अधिकारी परस्पर निर्णय घेतात अशी त्यांची तक्रार त्यांनी त्या पत्रातून व्यक्त केलेली होती. एकंदरीतच फक्त सामंत किंवा गोगावलेच नाही तर अजूनही असे काही मंत्री आहेत किंवा आमदार आहेत जे नाराज असल्याच्या चर्चा आहेत. मंडळी, एका कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस यांना eknath shinde आणि अजित पवार यांच्यापैकी नेमकं विश्वासू कोण असा प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यावर फडणवीस म्हणाले की शिंदे साहेबांशी माझी खूप जुनी मैत्री आहे, पण अजित दादांमध्ये खूप पॉलिटिकल मॅच्युरिटी आहे आणि त्यामुळेच त्यांची आणि माझी वेवलेंथ चांगली जुळते. आता हा योगायोग म्हणावा किंवा आणखी काही, पण सध्याच्या राजकीय पटलावरती घटना पाहिल्या तर फडणवीसांचं हे वाक्य खरं ठरताना दिसतंय. कारण दिवसेंदिवस eknath shinde काहीसे दूर आणि अजित पवार काहीसे जवळ जात असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. मंडळी, यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालं, त्यात भाजपा मोठा भाऊ ठरला, तर त्या खालोखाल एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा नंबर लागला आणि शेवटी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा नंबर लागला. असं असलं तरी सुद्धा सध्याच्या राजकारणात मात्र शिंदेपेक्षा अजित पवारांचा होल्ड जबरदस्त दिसतोय. म्हणजे केवळ एक खासदार आणि शिंदेपेक्षा कमी आमदार असून सुद्धा अजित पवारांकडे तिजोरीच्या चाव्या आहेत. कोणाला किती निधी द्यायचा याचं नियोजन सुद्धा एक प्रकारे त्यांच्याकडेच आहे. या उलट शिंदे मात्र बॅकफूटवरती गेलेले दिसत आहेत. त्यांचा नाराजीचा सूर हा भाजपवरती कमी आणि अजित दादा गटावरती जास्त दिसतोय. तसं बघायला गेलं तर गेल्या पंचवार्षिकमध्ये एकनाथ शिंदेंनी धाडस करून भाजपला सत्तेत आणलं. अजित पवार फारच मागून सत्तेत आले, पण तरी सुद्धा अजित पवारांचा असणारा प्रशासकीय यंत्रणांवरचा होल्ड अधिक दिसतोय आणि त्यामुळेच आपल्याला असं म्हणता येईल की eknath shinde यांचा खरा संघर्ष हा भाजप विरोधात नसून तो अजित पवार यांच्या विरोधात आहे. मंडळी, पाच डिसेंबरला सरकार स्थापन झालं, त्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, पालकमंत्र्यांच्या निवडी झाल्या, पण रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद कायम राहिला. रायगडमध्ये दादा भुसे आणि भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळावं अशी eknath shinde यांची इच्छा होती. मात्र नाशिकचं पालकमंत्रीपद गिरीश महाजन तर रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांना मिळालं आणि त्यामुळेच शिंदे नाराज झाल्याचं बोललं जाऊ लागलं. त्यानंतर एकोणतीस जानेवारीला पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुद्धा उपमुख्यमंत्री eknath shinde प्रत्यक्ष उपस्थित राहिलेले नव्हते. जेव्हा महायुतीचं सरकार स्थापन होत होतं तेव्हा सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री म्हणजेच eknath shinde नाराज असल्याची चर्चा होती. त्यावेळी मात्र त्या वादावरती पडदा टाकण्यात आलेला होता. त्यानंतर पुन्हा एकदा शिंदे यांनी खाते वाटपावरून नाराजी दर्शवलेली होती. अगदी शपथविधीच्या काही तास अगोदरपर्यंत भाजप आणि सेनेतील चर्चेचं गुऱ्हाळ हे सुरूच होतं. मागच्या सरकारमध्ये मुख्यमंत्रीपदी असलेले eknath shinde ड्रायव्हिंग सीटवरती होते. महाविकास आघाडी सरकार पाडण्यात आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना फोडण्यात eknath shinde यांनी महत्वाची भूमिका निभावलेली होती आणि त्यामुळेच नंतरच्या अडीच वर्षात राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. eknath shinde मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. मात्र नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यात नंबर एकचा पक्ष म्हणून समोर आलेल्या भाजपने सत्ता स्थापन होताच महायुतीमधील इतर घटक पक्षांच्या मागण्यांना वाटाण्याच्या अक्षता लावण्याचं काम केल्याचं दिसून येत आहे. सध्या भाजप, शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी असं त्रिकूट आहे. यामध्ये भाजपकडे बहुमत जरी नसलं तरी बहुमताचा आकडा गाठणं त्यांच्यासाठी आता सुद्धा म्हणजे आत्ताच्या परिस्थितीला सुद्धा कठीण नाहीये. याचं एक उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर गुवाहाटी प्रकरण. ज्याप्रमाणे अखंड शिवसेना असताना अतिशय चतुराईने भाजपने शिवसेना फोडली, तसाच डाव आता सुद्धा होताना दिसला तर त्यात वावगं वाटायला नको. त्यात भरीस भर म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे काही नेते सुद्धा फडणवीसांच्या संपर्कात असल्याचं कळतंय. दोन दिवसांपूर्वी ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार मिलिंद नार्वेकर, माजी मंत्री सुभाष देसाई आणि अंबादास दानवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावरती गेलेले होते. या भेटीवरूनही भाजपच्या गोटात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मंडळी, या सगळ्या घटनांवरून एक गोष्ट लक्षात येते आणि ती म्हणजे दोघांची भांडणं आणि तिसऱ्याचा लाभ. हो खरंच, उद्या जर गरज पडली तर शिंदे आणि अजित पवार दोघांना सुद्धा सोडून भाजप स्वतःचं नवं एक हाती सरकार स्थापन करू शकतं. याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या vishaych bhari चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.